नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता आता कोड्यांचा गेम खेळत असतात Rama, साई, पंकज काका, कावेरी आणि मंगला मावशी. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की हे बघा सर्वांनी ऐका मंडळींनो, आणि रमे तू नीट ऐक बर का, हे बघ पांढरं माझं पातेलं, त्यात ठेवला पिवळा भात आणि जो खाईल त्याला येईल शक्ती. त्यावर आता Rama ही अगदी सहज ओळखते. Rama म्हणते की काय ओ काका, एकच कोडं घालतात ते म्हणजे काय, उकडलेलं अंड, हे मला माहिती आहे. तेव्हा मात्र आता पंकज काका म्हणतात की आई शपथ. तर मंगला मावशी टाळ्या वाजवत म्हणते की अरे बरोबर. कावेरी सुद्धा हसते आणि साई सुद्धा खूप हसतो. तेव्हा लगेच आता काका म्हणतात की रमे भारी बर का. तेव्हा साई म्हणतो की हो, म्हणजे पिवळा भात कुठे ते आतमधील. तर तेव्हा आता साईच्या लक्षात येते. साई लगेच टाळ्या वाजवतो. पंकज काका लगेच मंगलाला खुणवतात की आता रमाला उकडलेलं अंड आणून दे म्हणून. तर मंगला मावशी लगेच म्हणते की हो हो आले आले. तेव्हा साई म्हणतो की खरंच अंडी शरीरासाठी खूप चांगली असतात. मंगला मावशी आता ते उकडलेले अंडे आता रमाला आणून देते. तेव्हा साई म्हणतो की कधी उकडले होते. तर लगेच पंकज काका रमाला म्हणतात की हे बघ, रोज सकाळी तू उकडलेलं अंड खायचं, त्यामुळे तुला शक्ती येईल आणि बाळ सुद्धा अगदी पहिलवान होईल, अगदी माझ्यासारखं. जोरात आपल्या हातावर मारत आता म्हणतात आणि परत आता जोरात ऐक असे ओरडतात. तेव्हा आता रमाला हसू येते. Rama म्हणते की तुमच्यासारखं मग तर खायलाच हवे काका. तेव्हा आता साई म्हणतो की अहो माझं तरी नाव घ्या. तेव्हा आता त्यानंतर कावेरी म्हणते की बरं चला आता मी कोडं घालते आणि म्हणते की हे बघा नीट ऐका, अशी कोणती गोष्ट आहे की जी फाटल्यावर आवाज होत नाही पण चिकटते मात्र आपण होऊन आणि आकार मात्र बदलून जाईल. हो आहे तरी कोण? तेव्हा आता सर्वजण विचारत पडतात. कावेरीचं कोढं जरा आता अवघड असते. Rama आता म्हणते की आई आई पण कोढं तू घालतेस, एकदा बरोबर आहे का ते बघ बरं. तेव्हा लगेच आता कावेरी म्हणते की बरं ठीक आहे, मी उत्तराच्या अगदी जवळ तुला नेते, त्याचा रंग मात्र पांढरा असतो. तेव्हा मंगला मावशी म्हणतात की अगं तुझी आवडीचीच भाजी आहे. तर Rama विचारते की मला आवडते. तेव्हा लगेच पंकज काका म्हणतात की हो, त्यामध्ये तू मटार सुद्धा घालते. साई लगेच आनंदाने उड्या मारत म्हणतो की हो मला कळाले. तेव्हा लगेच आता Rama खुश होऊन म्हणते की हो पनीर. कावेरी म्हणते की हो बरोबर ओळखलंस. कावेरी लगेच वाटीमध्ये पनीर आणि एक ग्लास दूध देते. रोज सकाळी सकाळी आणि रात्री झोपण्याच्या वेळीस मात्र हे दूध हळद घालून तू नक्की प्यायचं, त्यामुळे चांगली शक्ती येते. तर Rama म्हणते की हो, आणि प्रोटीन म्हणून आता पनीर खायचे हो की नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मात्र खाण्यापिण्याचीच कोडी घातलेली आहे, दुसरी काहीतरी कोडी घाला मला. त्यानंतर आता इकडे सर्वजण आता अभिच्या बर्थडे निमित्त ते सुद्धा गेम खेळत असतात.
आता प्रत्येक पार्टनरच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते. आता Akshay चा नंबर येतो. Akshay च्या डोळ्यावर आता घट्ट अशी पट्टी बांधली जाते. काका म्हणतात की हो, एका झटक्यात मात्र Akshay हा रमाला ओळखेल बघा तरी. त्यावर आता मयुरी लगेच म्हणते की प्रश्नच नाही, कारण त्याचं रमावर खूप प्रेम आहे, तो नक्की ओळखेल. तेव्हा आता जान्हवी लगेच म्हणते की हो ना, प्रेम तर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Akshay त्याच्या बायकोचं सर्व काही ऐकतो, हो की नाही बेबी? आता मुद्दाम ती आता आनंदला टोमणा देते. आनंद सुद्धा काही कमी नसतो. आनंद म्हणतो की हो ऐकतो ना, परंतु ती सुद्धा त्याचं खूप काही ऐकते म्हणून तो ऐकतो, हो की नाही जानू? तेव्हा आता जान्हवीला तर खूप राग येतो. रागाने ती आता आनंदकडे बघते तर सीमा लगेच आता त्या दोघांना शांत करते. सीमा म्हणते की हे बघ जानू आणि आनंद, तुम्ही एकमेकांशी भांडू नका, पुढे जाऊयात आपण. तेव्हा आता लगेच Akshay च्या चेहऱ्यावर जी पट्टी बांधलेली आहे डोळ्यांना, तर आता काका विचारतात की हे किती? तेव्हा आता Akshay ला ते अंक काही कळत नसतात. तोपर्यंत आता सीमा, मयुरी आणि ह्या सगळ्याजणी आपल्या जागा चेंज करतात. तेव्हा आता रेडी म्हणून Akshay ची आता ओळखण्याची सुरुवात सुरू होते. Akshay आता अगोदर मुग्धाजवळ येतो आणि आता तो मुग्धाचे हात पकडतो. तेव्हा मात्र आता त्याला कळते की नाही, ही आपली Rama नाही. परत तो माहीजवळ येतो आणि माहीचे आता हात पकडतो आणि ते हात सुद्धा तो सोडून देतो, कारण ते रमाचे हात तर नसतात हे Akshay ओळखतो. तेव्हा आता सर्वांना असं वाटतं की नक्की Akshay मात्र तिथेच थांबेल, परंतु Akshay जेव्हा पुढे निघतो तेव्हा मात्र आता लगेच सर्वजण बारकाईने बघत असतात की Akshay असं का करतो. आता माहीचे जे हात Akshay ने अगोदर पकडलेले होते तर ते त्याने का सोडून दिले असतील, ते रमाच आहे असं सगळ्यांना वाटत असते. परंतु Akshay ला आता पूर्णपणे ओळखते ते पण हाताच्या स्पर्शावरून. Akshay आता जान्हवीजवळ येतो, तिचे हात पकडतो, ते सुद्धा सोडतो. त्यानंतर सीमाजवळ येतो. सर्वजण आता आश्चर्याने बघत असतात की Akshay असं का करतो, तो रमाजवळून आता तिकडे बाजूला का गेला असेल, त्याला अजून Rama सुद्धा ओळखली नसेल का, परंतु ती माही असते म्हणून तो काही ओळखत नसतो. त्यानंतर मात्र आता इकडे साई म्हणतो की चला आता नंबर मात्र कोडं घालण्याचा माझा, आणि चला तर कोडं असं आहे की पहिले तीन अक्षर असे आहे, त्यामध्ये एका फुलाचं नाव आहे आणि आपण जेव्हा रस्त्यामध्ये अगदी गर्दी अशी जमते तर त्याला काय म्हणतो, म्हणजे सांगा बरं काय, पहिले फुलाचे तीन नाव आणि नंतर जे काही ट्रॅफिक जमते रोडवर तर त्याचं काय, म्हणजे काय होतं ते एकत्र सर्वजण आता विचार करतात. Rama सुद्धा म्हणते की पहिले तीन अक्षर फुलाचे नाव ते की मोगरा, शेवंती, तेव्हा आता त्यातील एकही नाही. तर लगेच Rama विचारते की मला एक गोष्ट सांगा अगोदर, ती वस्तू आहे की पदार्थ आहे? साई म्हणतो की एवढं तुम्हाला सांगायचं असेल तर मीच तुम्हाला उत्तर सांगतो. तर Rama म्हणते की साई अहो असं काय करतात, थोडंसं जर तुम्ही सांगू शकतात ना. तेव्हा साई नाही म्हणतो. तेव्हा Rama म्हणते की थांबा मी आठवते, आणि Rama विचार करायला लागते. तोच लगेच समोर गुलाबाचं फुल तिला दिसते आणि लगेच खुश होत म्हणते की थांबा मी लगेच सांगते. त्या अगोदर साई म्हणतो की चुकीचं उत्तर, एक मिनिट तर उत्तर नाहीच. तेव्हा आता Rama म्हणते की नाही अहो साई, मला एक मिनिट असं उत्तर नाही द्यायचं.
उत्तर तर सांगते ना, हे बघा मज्जा करू नका. तीन अक्षरी फुलाचं नाव म्हणजे गुलाब. वाहनांची गर्दी झाल्यानंतर ट्रॅफिक जाम होते, तर मग त्याचा काय अर्थ होतो की गुलाबजाम, अगदी गोड गोड असे गुलाबजाम. साई हसतो, सर्वजण हसतात. साई लगेच आता रमासाठी गुलाबजाम आणायला आत जातो आणि Rama कावेरी म्हणतात की अगदी गोड, अगदी खूप आवडतात Rama तुला. साई आता गुलाबजामची वाटी रमाला आणून देतो आणि घ्या असं म्हणून प्रेमाने तो खायला सांगतो. साई म्हणतो की हे बघा, याने काही फायदा नाही होत, परंतु तुमच्या बाळाला मात्र याची चव नक्की आवडेल. तेव्हा आता रमाला इतका आनंद झालेला असतो. तेव्हा आता कावेरी तिचा चेहरा बघून विचारते, Rama अगं बाळा काय झाले? तेव्हा आता Rama म्हणते की खरंच आज सगळ्या तुमच्याबरोबर इतकं छान वाटलं मला वेळ घालून आणि खूप दिवसांनी मी इतक्या मनमोकळेपणाने हसले सुद्धा आणि डोळ्यामध्ये पाणी सुद्धा येते आणि फक्त या सगळ्यामध्ये आपल्यासोबत हे जर असते तर खूप बरं झालं असतं, आणखीन छान मला वाटले असते, म्हणून रमाचे डोळे भरून येतात. तेव्हा लगेच साई म्हणतो की काय Rama, असं कसं बरं, गुलाबजामुन तुम्ही एकट्याच खाणार का, आम्हाला नाही देणार का, याला काही अर्थ आहे का, चला मी सुद्धा खाणार. म्हणून साई उठतो आणि मंगलमावशीला आपल्या हाताने गुलाबजामुन भरतो. सर्वांना तर खूप आनंद होतो. Rama आपल्या डोळ्यातील हे आनंद अश्रू आहे तर ते पुसते. त्यानंतर आता इकडे Akshay हा सीमाचे हात धरून उभा असतो. तेव्हा लगेच आता Akshay म्हणतो की तुम्हीच काहीतरी चिटिंग केलेलं आहे, तुम्ही रमाला येथून उठण्यासाठी सांगितले असेल आणि नक्की तिच्या जागी ते ताई बसले असेल, मुक्ता ताई, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की Rama इथे नाही, मला पुन्हा एक चान्स हवा आहे. म्हणून आता तो चान्स मागून आता पुन्हा हात पकडायला सुरुवात करतो आणि आता जान्हवीचे हात पकडून तो माहीजवळ येतो, माहीचे हात पकडतो, परंतु ते हात सुद्धा तो सोडून देतो. सर्वजण आता Akshay असं का करत असेल म्हणून बघत असतात. Akshay आता सगळ्यांचे हात पकडून म्हणतो की मला अगदी खात्रीने हे सर्व माहिती आहे की तुम्ही माझी मस्क मस्करी करतात म्हणून, कारण शंभर टक्के Rama इथे नाही, तुम्ही नक्की तिला बाजूला बसवले. म्हणून तो लगेच आपल्या डोळ्यावरची पट्टी सोडतो आणि जेव्हा बघतो तर माही त्याच्या समोर असते. माहीला तर खूप राग येतो, अक्षयने आपले हात सुद्धा ओळखले नाही म्हणून. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की Rama तू येथे होतीस का, अगं सॉरी, खरंच मी तुला नाही ओळखू शकलो. तर शशिकांत लगेच उठतो आणि म्हणतो की काय Akshay यार, अरे मला असं वाटलं होतं की तू एका झटक्यात ओळखशील म्हणून, अरे तू तुझ्या बायकोचा हात नाही ओळखू शकला का, इतक्या दिवसापासून तुम्ही एकत्र राहतात, तुमचं एकमेकावर इतकं प्रेम आहे आणि मी बघ एका झटक्यात माझ्या बायकोचा हात ओळखला. तेव्हा आता सीमा सुद्धा थोडीशी नाराज असते. तर Akshay म्हणतो की हे शक्यच नाही, कारण मी असा माझ्या बायकोचा हात कसा ओळखू शकत नाही. तेव्हा आता सीमा समजवण्याचा प्रयत्न करते की Akshay अरे होतं कधी मध्ये असे, तू नको इतकं टेन्शन घेऊ बरं. तेव्हा लगेच आता माही सुद्धा मुद्दाम खोटं बोलते. माही म्हणते की हे बघ अरे Akshay, मी गरोदर आहे आणि हात माझे सुजलेले आहेत, त्यामुळे तू ओळखू शकला नसेल. तेव्हा सीमा सुद्धा म्हणते की हो, गरोदर बायकांचे हात सुजतात म्हणून तू बहुतेक ओळखले नसेल. माही आता मनातून घाबरलेली असते. ती विचार करते की माझ्याबद्दल Akshay ला काही कळत तर नसेल ना, नाहीतर मला इथून बाहेर पडावं लागेल. तेव्हा लगेच आता Akshay हा माहीला म्हणतो की ए rama, तरी सुद्धा हे कसं शक्य आहे, मी तुला ओळखू नाही शकलो. तेव्हा आता माही म्हणते की अहो त्यात काय इतकं काही फरक नाही पडत, हे बघा आता अभिदादांचा वाढदिवस साजरा करतोय, त्यामुळे तुम्ही जा एन्जॉय करा, तोपर्यंत मी आले. आता लगेच माही रागानेच आत येते रूममध्ये. Akshay ला आता वाईट वाटते, Akshay ला तर स्वतःची चूक म्हणजे त्याला आहे असं वाटत असते. त्यानंतर मात्र आता अभि, मुक्ता हे सगळेजण एकमेकांशी गप्पा करत असतात. जान्हवी, आनंद आणि rama मात्र बिचारी म्हणजे माही आपल्या घरात निघून येते आणि Akshay लगेच तिच्या मागे तिला अगदी समजवण्यासाठी येतो. म्हणतो की ए rama खरंच सॉरी, अगं यार खरंच माझं चुकलं, मी तुला नाही ओळखू शकलो आणि नाही हे पग परत खरंच चुकले माझे, तू म्हणते ते एकदम खरं आहे, म्हणजे हे पग प्रेग्नेन्सीमुळे हातापायाला सूज वगैरे आली असेल, कदाचित ओळखू शकलो नसेल. मग सांग तू काय शिक्षा मला देते, ती मी शिक्षा भोगायला तयार आहे, दे बरं काहीतरी शिक्षा. काय करू बरं मी तुझ्यासाठी, कान पकडू का, उठाबशा काढू का? आणि मला शिक्षा हवी आहे म्हणून आता तो उठाबशा काढायला सुरुवात करतो. तेव्हा आता माही म्हणते की अहो असं काय करतात तुम्ही, बसा बरं खाली अगोदर, ठीक आहे होतं कधी कधी असे, आणि हे बघा तुम्ही उगाच मनाला लावून घेऊ नका, आणि काय हो कशाला तुम्ही लगेच आतमध्ये आलात, आणि चला बरं सगळेजण वाट बघत असतील. त्यानंतर आता इकडे rama ही अगदी शांतपणे आपल्या माहेरी इतक्या दिवसातून झोपते, निवांत झोप तिला लागते आणि तिला इतकं निवांत झोपलेलं बघून साई, कावेरी, मंगलामावशी यांना खूप आनंद होतो. साई म्हणतो की किती दिवस झाले यांना अशी शांत झोप नसेल. तेव्हा आता कावेरी म्हणते की अहो साई, खरंच तुम्ही रमाच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभी राहिले म्हणूनच हे सर्व शक्य झाले हो, नाहीतर खरंच माझ्या रमाचं काही खरं नव्हतं. खरंच आता कावेरी आता हात जोडून साईचे अगदी आभार मानत असते. त्यावर आता साई म्हणतो की अहो आभार कशाला मानतात, हे असं बोलून तुम्ही मला परक करतात. अहो त्या माझ्या मैत्रीण आहे आणि माझ्या मैत्रिणीसाठी मी एवढं सुद्धा नाही करणार का? त्यामुळे चला बरं आता काळजी घ्या स्वतःची पण आणि हिची सुद्धा. येतो पंकज भाऊ असं बोलून आता साई तिथून निघून जातो. तेव्हा आता कावेरी आणि मंगलमावशी आता रमाजवळच असतात. तर कावेरी आता रमाकडे बघत मंगलमावशीला म्हणते की खरंच लग्न झाल्यापासून रमाच्या आयुष्यामध्ये सुखच नाही, तिच्या आयुष्यातील हे टेन्शन कधी दूर होणार आहे हे देवच जाणे. आणि कधी कधी माझ्या मनामध्ये हाच विचार येतो की सारखा की Akshay बरोबर रमाचं लग्न लावून दिल्याने खरंच एक खूप मोठी माझी चूक झाली की काय, तिचा संसार उद्ध्वस्त होण्यासाठी बहुतेक मीच कारणीभूत असेल. आता कावेरीलाच खूप गिल्टी फील वाटत असतं, ती स्वतःला दोष देत असते.
तेव्हा मात्र आता पंकज काका म्हणतात की अहो ताई, कशाला तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेतात. एक गोष्ट सांगतो मी की साई भाऊंचा खरंच आपल्या रमावर खूप असा जीव आहे. कधी कधी खरंच मला असं वाटतं की रमाने सगळ्या मुकादम फॅमिलींचा नादच सोडून द्यावा, सरळ घटस्फोट घ्यायचा आणि या सगळ्यातून मोकळं होऊन जायचं. तेव्हा आता पंकज काकांचे हे बोलणे ऐकून मंगला मावशी म्हणतात की नाही, ती असं नाही करणार, कारण ती आपली Rama आहे. तिच्या जागी जर दुसरी एखादी मुलगी असती तर ते सगळं सोडून ती आता इकडे आली असती. आपली Rama खरंच Akshay वर खूप प्रेम करते, खूप प्रेम करते ती, आणि Akshay मध्ये तिचा जीव अडकलेला आहे, त्यामुळे कधीही ती त्यांना सोडून नाही येऊ शकत. Akshay सोबत तिने जे काही लग्न केलेले आहे तर ते लग्न नसून तिचं आयुष्य आहे, प्रेम आहे. तेव्हा लगेच आता पंकज काका म्हणतात की कसलं प्रेम, अगं कोणतं प्रेम मंगले? अगं त्या ठोंब्याला अजून सुद्धा हे कळेना की त्याच्या घरामध्ये Rama नाही तर दुसरंच कोणीतरी वावरते म्हणून. त्याला त्या माहीच्या डोळ्यातील भीती दिसत नाही आणि रमाच्या डोळ्यातील वेदना दिसत नाही का? असला कोणता माणूस असू शकेल? ते लगेच आता कावेरी आणि मंगला मावशी यांना सुद्धा पंकज काकाचे हे म्हणणे पडतात, कारण Akshay आता म्हणजे इतके दिवस आपल्या रमासोबत राहिले तरी सुद्धा स्वतःचं प्रेम क-, का ओळखू शकत नाही याचा त्यांना राग येतो. त्यानंतर आता इकडे अभि वाढदिवस वगैरे झाल्यानंतर आता मुग्धाची गप्पा करण्यासाठी तो बाहेर येतो. अभि आता मुग्धाला विचारतो की काय ग, कशी वाटली तुला माझी फॅमिली? तेव्हा आता मुग्धा म्हणते की खरंच क-, खूप मज्जा आली, अरे पण सगळेजण खरंच किती छान राहतात तुझ्या फॅमिलीमध्ये. तेव्हा अभि खुश होतो. तेव्हा लगेच आता मुग्धा ही अभिला म्हणते की हे बघ, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अभि म्हणतो की अगं बोल ना मग. तेव्हा आता मुग्धा म्हणते की हे बघ, जर भविष्यामध्ये आपल्याला म्हणजे काहीतरी करायचं असेल तर तेव्हा मला असं वाटतं की आपण वेगळं राहावं आणि इतक्या मोठ्या फॅमिलीत मी खरंच ॲडजस्ट नाही करू शकत. आणि तेवढ्यात जान्हवी आणि आनंद हे लगेच बाहेर येतात आणि आता हे मुग्धा आणि अभि जे काही बोलत आहे तेव्हा ते दोघे ऐकायचा प्रयत्न करतात. आता ऐकायलाच जाते, त्यांच्या कानावर हे सर्व पडते. तेव्हा आता अभि आता मुग्धाला म्हणत असतो की खरंच सॉरी, तुला नेमकं काय म्हणायचं आहे ते मी नाही ओळखू शकलो. तेव्हा लगेच आता मुग्धा म्हणते की हो, मला हे सुद्धा माहिती आहे की जॉईंट फॅमिली चांगली असते, अनेक जण ॲडजस्ट सुद्धा होतात, परंतु त्यात जास्त हेवे दावे असतात, प्रत्येक लोकांच्या आयडियाज असतात आणि प्रत्येक लोकांचे वेगवेगळे असे पॉइंट्स असतात, परंतु अशा वेळेस मात्र आपल्याला हवं तसं नाही जगता येत याचा विचार कर. म्हणजे हे बघ अभि, अरे मला तुझ्यात इंटरेस्ट आहे, तुझ्या फॅमिलीत सुद्धा, परंतु हे बघ फॅमिली जेवढी रा-, लांब राहील ना तेवढेच आपल्या म्हणजे जे काही रिलेशनशिप आहे तर ती तितकीच चांगली राहील. तेव्हा आता जान्हवी आणि आनंद हे सर्व ऐकतात तर जान्हवी आनंदला सांगते की बघ ती काय सांगते ते, मी सुद्धा तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते. तर मुक्ता आता ही अभिचा हात पकडते आणि सॉरी असं म्हणते. तेव्हा आता अभि म्हणतो की हे बघ, तुला सॉरी म्हणण्याची गरज नाही. आणि अभि लगेच आता मुग्धाला हे म्हणत असतो की हे बघ, तू जे काही म्हणते ते मला पटते, गेल्या काही दिवसापासून मला सुद्धा हेच वाटत होते. मी इथे राहतोय तेव्हा मला सुद्धा हेच वाटत होतं की मी स्वतंत्रपणे राहतो की काय, स्वतंत्रपणे मी जगतो की काय. आणि अगं हे बघ मा, तू जसे म्हणाली की माझी फॅमिली खूप छान आहे, खरंच तशीच माझी फॅमिली खूप छान आहे, परंतु हे बघ वेगवेगळी मतं, पॉइंट्स ऑफ म्हणजे हे बघ मी स्वतःच्या मनाने जे काही करतो तर त्याला व्हॅल्यू, रिस्पेक्ट काही मिळतो की नाही, कदाचित तो नाही मिळत किंवा कदाचित आपण वेगळे राहिलो तर तो मिळेल असं मला वाटतंय. तेव्हा मुग्धा म्हणते की हे बघ अभि, तू मला आवडतोस आणि मला माझं लाईफ हे तुझ्यापासूनच स्टार्ट करायचं आहे आणि हे सुरू करण्या अगोदर मला असं वाटतंय की नक्की माझी इच्छा आहे की तू नक्की काहीतरी चांगला डिसिजन घेशील म्हणून. तेव्हा आता अभि म्हणतो की हो, पण आर्था आर्था माझी मुलगी आहे, तुला माहितीच आहे मुग्धा, तेव्हा ती जन्माला आलीस तेव्हा आरती आम्हाला सोडून गेली म्हणजे तिची आई, त्यामुळे तिला आईचा सहवास कधी लाभलेला नाहीच आणि वडील म्हणून सुद्धा मी कधीही तिच्यासाठी काही केलेले नाही, तिच्यासाठी म्हणजे स्वतःला कधीही वेळ देऊ शकलो नाही तिच्यासाठी स्वतःचा, तिच्या बाबतीत एक वडील म्हणून खरंच मी कमी पडलेलो आहे. तेव्हा लगेच आता मुग्धा म्हणते की अरे हे सर्व मी समजू शकते. तेव्हा अभि म्हणतो की नाही, पण आता एक वडील म्हणून मला तिच्या सर्व काही जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत. एक वडील म्हणून आता अगोदर जे करू शकलो नाही ते मला तिच्यासाठी करायचे आहे. आणि तितकंच नाही तर आई म्हणजे अर्थाला कोण, आईची ममता काय असते, आईबाबां आईबाबांचं प्रेम नक्की काय असतं आणि हे आईबाबांचं प्रेम एकत्र मिळण्यासाठी हे सर्व तुला स्वीकारावं लागेल. तेव्हा लगेच आता मुग्धा म्हणत असते की हे बघ अभि, मी हे सर्व स्वीकारलेलं आहे, या सर्वाचा विचार करूनच मी त्याचा स्वीकार केलेला आहे, मला हे सर्व मान्य आहे, म्हणूनच मी तुला सांगते की बाकी सर्व गोष्टींचा तू एकदा विचार कर आणि I hope म्हणजे तू नक्की हा विचार करशील आणि मला असं वाटतं की आपण तू हा विचार करून नक्की वेगळे राहूयात आणि ते पण आनंदात. आता अभि आणि मुग्धा या दोघांचे जे काही बोलणे आहे ते ऐकून जान्हवी लगेच आनंदला म्हणते की बघितलंस का, अरे बेबी, अभि सुद्धा आता त्याच्या बायकोचाच विचार करतोय, तुझ्यापेक्षा लहान आहे तरी सुद्धा त्याला स्वतःचा विचार पडतो, परंतु तूच असा आहे की तुला स्वतःचा कधीही विचार पडलेला नसतो. तू फक्त आणि फक्त या घरामध्ये राहतो, तुला या घरामध्ये कोणती व्हॅल्यू नाही आणि तुझं कोणी ऐकून सुद्धा घेत नाही, तरी सुद्धा तुला याच घराचं पडलेलं असतं एकत्र राहण्याचं. त्यानंतर आता Akshay कडे फोनवर बोलत असतो की मी माझ्या बायकोला घेऊन आता डॉक्टरांकडे जातोय, कारण तिची अपॉइंटमेंट आहे, मला जावे लागेल. आणि आता तो फोन ठेवतो. सीमा त्यांची सर्व तयारी करून देत असते. तर आता Akshay माहीला म्हणतो की चल आपल्याला डॉक्टरांकडे जायचंय, उशीर होतोय, एकतर वेळेवर जावं लागेल, उशीर व्हायला नकोय, चल बरं लवकर. आता माहीला प्रश्न पडतो की Akshay सोबत डॉक्टरांकडे कसे जायचे म्हणून. Akshay म्हणतो की हे बघ तोपर्यंत मी गाडी काढतो. तर माही म्हणते की हो आलेच. तेव्हा Akshay तर बाहेर जातो. तेव्हा आता सीमा ही माहीला म्हणते की हे बघ तेवढं खाऊन घ्यायचं म्हणून. आता माही इराला फोन लावण्याचा प्रयत्न करते, परंतु इराचा फोन काही लागत नसतो.
तेव्हा आता तिला खूप राग येतो. ती जोरात आता मनामध्ये इरावर चिडते की ह्या इराचा फोन का लागत नसेल. तेव्हा आता लगेच माही ही सीमाला विचारते की आई, इरावती आत्या कुठे दिसल्या नाही, कुठे गेल्यात त्या? तेव्हा लगेच सीमा सांगते की हो, त्या मैत्रिणीकडे गेलेल्या आहेत, येतील त्या दोन तीन दिवसात. आता दोन तीन दिवसात गेल्या तरी सुद्धा आता मला काही सांगितले नाही, म्हणून आता माहीला खूप राग येतो. तेव्हा आता सीमा म्हणते की हो चल, येतीलच त्या, आणि ते जे काही खाते ना तेवढं संपून टाक की डब्यामध्ये भरून देऊ. तेव्हा आता माही म्हणते की नाही नको, मी संपून टाकते. तेव्हा आता सीमा जेव्हा बाहेर जाते तर माहीची खूप चिडचिड होते, कारण डॉक्टरांकडे जाऊन मी काय करू, कारण हे जे पोटाला लावलेले आहे तर त्याने आता डॉक्टरांनी चेक केल्यानंतर काय आता होईल, त्यांना फक्त पॅड लावलेलं दिसेल, मग आता मी काय करू याचं तिला खूप टेन्शन येते. त्या टेन्शनमध्येच घाईने रमाकडे गेस्ट हाऊसमध्ये येते, परंतु rama तेथे नसते. rama कावेरीच्या घरी असते. आता इकडे तिकडे सगळ्या रूममध्ये शोधून बघते, परंतु rama कुठे तिला दिसत नाही. आता आणखीनच टेन्शन येते की ही rama नक्की गेली कुठे असेल, आणि स्वतःचीच आता खूप चिडचिड होत असते कारण rama तेथे नाही आणि ही मुलगी वेडी आहे का, प्रत्येक वेळेस काही ना काही घोटाळा घालून ठेवत असते. आता नेमकं मी काय करू म्हणून आता तिला खूप टेन्शन येते. आणि तेव्हा मात्र आता ती रमाला फोन करते, परंतु आता माहीचा जो काही फोन आहे तर तो मंगला मावशी आता माही या नावाने तो सेव्ह केलेला असतो रमाच्या मोबाईलमध्ये. मंगला मावशी बघते, रमाचा मोबाईल उचलते आणि आता जेव्हा ती फोन घेते तेव्हा लगेच आता मंगला मावशीला हॅलो न म्हणून देता लगेच तिकडून माही म्हणते की हे बघ, आत्ताच्या आत्ता तू डॉक्टरांकडे ये, Akshay मला चेकअपसाठी घेऊन जातोय आणि तू जर तेथे नाही पोहोचली तर. आता मंगला मावशी जोरात ओरडते. मंगला मावशी म्हणते की हो हो चेकिंगला येते. तेव्हा लगेच माही म्हणते की मंगला मावशी, तर मंगला मावशी रागानेच म्हणते की थोबाड फोडेल तुझं, मला जर मावशी बोललीस तर तुझा माझा कोणताही संबंध नाही, लक्षात घे. तेव्हा आता माही रागानेच म्हणते की हे बघा, आत्ता हे सगळं बोलण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, प्लीज rama जर तेथे असेल तर तिच्याकडे फोन द्या आणि तिला आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे यायला सांगा. Akshay मला डॉक्टरांकडे चेकअपसाठी घेऊन जातोय आणि जर डॉक्टरांनी मला चेक केलं, तपासलं तर मग मी काय करू आणि सगळं काही सत्य बाहेर येईल. तर मंगला मावशी जोरात ओरडतात की कळून दे, अगं तुझं हे सत्य आहे तर ते अख्ख्या जगासमोर येऊन दे, जेव्हा तुझं हे सत्य बाहेर येईल ना तेव्हा तुझा हा खेळ संपेल, कळले ना. मंगला मावशी अगदी दातखड्या खात तिच्याशी बोलत असतात. माही सुद्धा काही कमी नसते. माही म्हणते की ठीक आहे, तुम्हाला खेळ तर संपवायचा आहे ना, मग चला संपूयात. आणि हे बघा, जर का माझं सत्य आज आलं इकडे मुकादमांसमोर येणार असेल तर मुकादम फॅमिली सुद्धा आजच रस्त्यावर येईल, जण एकत्रच बुडूयात, कसं वाटतं, छान वाटतं ना, असे बोलून आता माही फोन कट करते. आता मंगला मावशीला धक्काच बसतो. मंगला मावशी आता अगदी लगेच म्हणजे तिच्या चेहऱ्याचा रंग फिका पडतो आणि तेवढ्यात rama ही बाहेरून येते. rama आता पाठीमागून येते आणि मावशी असं म्हणते, परंतु आता मंगला मावशी विचारत असते तेव्हा आता माहीचे जे काही बोलणे आहे तर तेच मावशीला आठवत असते. आता Rama ही मावशीच्या खांद्यावर जेव्हा हात ठेवते तेव्हा कुठे मावशी भानावर येते. मंगला मावशी खूप घाबरलेली असते. तेव्हा Rama विचारते की काय झालं मावशी, तू काय इतकी घाबरलेली दिसते, हा माझा फोन आहे का, कुणाचा फोन आला होता बरं? तेव्हा आता मंगला मावशी म्हणते की अगं त्या सटवीचा फोन होता, आपल्या आयुष्यामध्ये गोंधळ घालायला जन्माला आली ती. मंगला मावशी आता खूप भडकलेले असतात आणि Rama सारखी आता मंगला मावशीकडे बघत असते. आणि शेवटी मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा आता माही Akshay सोबत हॉस्पिटलला येते आणि हॉस्पिटलला आल्यानंतर तिला खूप घाबरते. नर्स बाहेर येतात आणि माहीला म्हणतात की Rama मुकादम तुम्हाला डॉक्टरांनी आतमध्ये बोलावले. माही आता खूप घाबरते, माय गॉड, म्हणजे Akshay लाच काही कळायला नको. तेव्हा आता नर्स माहीला घेऊन आता आतमध्ये जातात आणि त्याच वेळेस आता Rama जरा तेथे उशिरा येऊन पोहोचते, परंतु तिला आत जायचे असते, परंतु आता Akshay समोरच बसलेला असतो. त्यानंतर जेव्हा आता डॉक्टर ह्या माहीला चेक करतात आणि डॉक्टर माहीला चेक केल्यानंतर म्हणतात की हे काय, म्हणजे Rama मुकादम तुम्ही तर प्रेग्नेंट नाही सुद्धा, आणि हे बघा मागच्या वेळेस तुम्ही जेव्हा आल्या होत्या तर तेव्हा प्रेग्नेंट होता.